नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये काही गावगुंडांनी पत्रकारांना जबर मारहाण करत त्यांना जखमी केलं. दरम्यान या जखमी पत्रकारांवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पत्रकारांना झालेल्या मारहाणीवरून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. तर मारहाण करणाऱ्यांना सोडणार नसल्याचा इशारा सत्ताधाऱ्यांनी दिलेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
नाशकात पत्रकारांना केलेली ही बेदम मारहाण. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये काही गावगुंडांनी पत्रकारांना शिवीगाळ आणि मारहाण करत जखमी केले. या मारहाणीच्या घटनेत 3 ते 4 पत्रकार गंभीर जखमी झाले. नाशकात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वरमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान वार्तांकनासाठी जात असताना काही गुंडांनी पत्रकारांना मारहाण केली आहे. या प्रकरणी पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
जे जखमी रिपोर्टर आहेत ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो. सर, किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आला? 3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
पोलिसांनी कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. तसंच पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास देखील सुरू करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधू महंतांकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला जात असताना काही गुंडांकडून पत्रकारांना जबर मारहाण करण्यात आली. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मधल्या स्वामी समर्थ केंद्राजवळ पत्रकारांना शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली. स्वामी समर्थ केंद्राजवळ प्रवाशांच्या वाहनांच्या पावत्या फाडणाऱ्यांकडून पत्रकारांना मारहाण झाली. मारहाणीच्या घटनेमध्ये 3 ते 4 पत्रकार गंभीर जखमी झाले. त्र्यंबकेश्वरच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून सध्या घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय आणि 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्रकारांना झालेल्या मारहाणीनंतर विरोधकांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. गाव गुंडांच्या हातात राज्य गेल्यावर अशाच घटना होणार असल्याचं टीकास्त्र आव्हाड यांनी डागलंय. दरम्यान कुणीही कायदा हातात घेऊ नये तसंच कारवाईच्या सूचना दिल्याचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटलंय.
राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे.
राज्य व्यवस्था ही गावगुंडांच्या हातात गेल्यावर होणार काय दुसरे, हेच होणार. जर पत्रकार ह्या राज्यामध्ये मार खात असतील तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा? पोलीस नावाची यंत्रणा फक्त काही निवडक लोकांसाठीच वापरली जाते. या राज्याचं दुर्दैव आहे.
पत्रकारितेचं काम पत्रकार मंडळी करतात, त्यांना त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये असं कधीच कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न हा करता कामा नये. नक्की काय झालं, संदीप कर्णिक तिथं CP आहेत आणि बाकीचे पण SP आहेत. आता कुणाच्या हद्दीत झालं ते मी लगेचच गाडीत बसल्यानंतर पाहतो, विचारतो आणि ज्याची कोणाची चूक असेल त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी देतो.
मंत्री छगन भुजबळांनी थेट रुग्णालय गाठत पत्रकारांची विचारपूस केली आहे. तसंच मारहाणीच्या घटनेचा निषेध करत पत्रकारांच्या पाठीशी असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. तर मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा बावनकुळे यांनी दिलाय.
ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो, आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित.
मीडिया बंधूवर कुठल्याही पद्धतीचं अशा प्रकारची मारहाण होणे हे अत्यंत दुर्दैवी आहे, वाईट आहे, निंदाजनक आहे. आणि ज्यांनी कुणी केली असेल त्यांना कडक शासन, कडक कारवाई. आणि मी आता आपण जे माझ्या निदर्शनात आणलं आहे, मी Nashik CPशी आत्ताच बोलेल.
एकनाथ शिंदेंनी सुद्धा पत्रकारांशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या तब्येतीची विचारपूस करत धीर दिला. तसंच मारहाण करणाऱ्यांना कठोर शिक्षा करू असं आश्वासन देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
त्यांना सांगितलंय की ज्यांनी एक कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई करायची, कुणालाही सोडायचं नाही बिलकुल.
हो सर.
आणि एकदम कडक कारवाई करायला मी सांगितलेलं आहे, तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल.
Thank you sir.
आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण. आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल.
नाशकात पत्रकारांना मारहाण केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी पत्रकारांकडून केली जाते. आज पत्रकारांना मारण्याची हिंमत या गावगुंडांची झाली. उद्या सर्वसामान्यांना देखील हे गुंड मारहाण करू शकतात. त्यामुळे या गुंडांवर कठोर शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा अशी मारहाण करण्याची हिंमत त्यांची होणार नाही. योगेश खरेंचं सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.